नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. सध्या अनेक गुन्हेगारी वाढत आहे. गुन्हेगारीबरोबरच अंमली पदार्थांचं जे काही तस्करी होत आहे, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून त्यांच्यावरती कारवाई होत आहे. पण एकंदर या आता परवाचेच उदाहरण की गोव्याची दारू पकडण्यात आली, पण या सर्वांवरती कारवाई कशी होते, या दारूचं नेमकं पुढे काय होतं, या सर्वांसंदर्भातच आपण आज माहिती घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सध्या मॅडम जे काही अंमली पदार्थांचं या ठिकाणी ट्रान्सपोर्ट होतं आहे, त्याच्यावरती केसेस होत आहेत. नेमकं आता परवाच गोव्याचं उदाहरण झालं, जी की दारू पकडण्यात आली, तिचं नेमकं पुढे काय होतं आणि कशी प्रोसिजर असते आपली यामध्ये सर्वांमध्ये?
ज्यावेळेस आपण अशी एखादी वाहतूक पकडतो, तर वाहतूक पकडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपण जे ड्रायव्हर असेल त्या ड्रायव्हरला ताब्यात घेतो. अजून त्या ठिकाणी ते इतर कोणी व्यक्ती असेल त्यांना सगळ्यात पहिल्यांदा ताब्यात घेतो. पूर्ण जो आहे जर त्याच्या ते वाहनाची आपण चेकअप करतो, त्याच्यामध्ये काही वाहन काही मद्य आहे का, जर तसं आढळलं तर पूर्ण वाहनसुद्धा आपण पूर्ण ताब्यात घेतो. वाहन ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे कोण संबंधित आहे सद्यस्थितीत पहिला जे प्रथमदर्शनी दिसत आहेत त्या प्रथमदर्शनी ताब्यात घेऊन आपण त्या ठिकाणी त्यांना गुन्हा दाखल करतो. ते पहिला तथ्य तपासूनच मगच आपण त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करतो आणि ते सर्व मद्य वाहनासहित आपण ते जप्त करतो. जप्त केल्यानंतरनं सदर जे काही आरोपी आपण अटक केलेले असतात, अटक केलेले आरोपी आपण तात्काळ 24 तासाच्या आत आपल्याला न्यायालयामध्ये हजर करावे लागतात. न्यायालयामध्ये हजर करून आपल्याला त्यांनी जर न्यायालयाने आपल्याला त्याच्यामध्ये पोलीस कस्टडी, एक्साईज कस्टडी जर मंजूर केली आपल्याला, तर त्याच्यानुसार त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने समजा हा मुद्देमाल त्याने कुठून आणलेला आहे, कोणाकडनं खरेदी केलेला आहे का, काही कुठे तयार केलेला आहे का, या सगळ्या गोष्टीचा आपण पुढं तपासामध्ये जी कस्टडी घेतलेली असते एक्साईज कस्टडी, त्याच्या अनुषंगाने आपण त्याचा पूर्ण पुढे तपास करतो. आता हा जो जप्त केलेला जो मुद्देमाल असतो, हा मुद्देमाल हा आम्हाला पूर्ण स्टोअर करून ठेवावा लागतो, कारण याच्यामध्ये ह्याचे जर डिस्ट्रॉय करायचे असेल तर आपल्याला न्यायालयाचे आदेशच लागतात आणि हा सुरुवातीला तपासाचा भाग असतो. म्हणून ज्यावेळेस आपण मुद्देमाल जप्त करतो तो आम्हाला साठवूनच ठेवावा लागतो आणि न्यायालयाचे आदेश ज्यावेळेस होतात त्या प्रोसिजर ही थोडीशी लाँग आहे, 3-4 वर्ष, कधी कधी 5 वर्षेसुद्धा लागतात. आणि जसे न्यायालयाचे आदेश प्राप्त होतात त्याच्या ह्याच्यामध्ये न्यायालयाच्या आदेशानुसार आपण पूर्ण विहित प्रक्रिया राबवून आपण तो सगळा मुद्देमाल आहे तो नष्ट करतो.
कशा पद्धतीनं म्हणजे ही एकंदर प्रोसिजर, आता आपण म्हणाला न्यायालयाला म्हणजे उशीर होतो, मग तोपर्यंत हा जो माल आहे तुमचा तो कुठे स्टोअर केला जातो, त्याची सेफ्टी कशी राखली जाते?
त्याच्या संदर्भात जे आहे ते आमच्याकडे गोडाऊन्स असतात, त्या गोडाऊनमध्ये आम्ही तो मुद्देमाल आम्ही स्टोअर करतो. आणि याच्यामध्ये आता आमचं पण जे आहे ते युनिफॉर्मधारीच डिपार्टमेंट आहे, त्यामुळं आमच्या याच्यामध्ये आमचे गोडाऊन्स असतात, त्या गोडाऊनमध्ये आम्ही ते स्टोअर केलेला असतो.
कोणत्याही प्रकारचं त्याला कुठेही काही इतर गोष्टींमध्ये तो इन्व्हॉल्व होत नाही माल, तो जोपर्यंत न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तो सेफ राहतो का?
येस, ठेवावाच लागतो, तो सेफच ठेवावा लागतो आपल्याला. कारण न्यायालयाचे आदेश आल्यानंतर तो डिस्ट्रॉय करून त्याच्यामधून तो विकून ते म्हणजे तो विकून म्हणजे तो मुद्देमाल विकला जात नाही, तो नष्ट करून त्याच्या काही जो बाटल्यांचा चुरा असेल, झाकणांचा असेल, हे जो काही रफ माल तयार होतो तो पूर्ण विकून त्याच्यातले जे पैसे जे होतात तो आपण शासन जमा करतो. म्हणजे ह्याची एक मोठी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये. आणि वाहन जे असतं ते वाहनाचे सुद्धा आपण त्याच्या अनुषंगाने पूर्ण पुढील तपास करतो. वाहन लवकर सुटतात, न्यायालय त्याच्यामध्ये आमचा पूर्ण तपास झाला, एक 60 दिवसाच्या आतमध्ये आपण चार्जशीट दाखल करतो, तर त्याच्यामध्ये तपास प्रक्रिया पूर्ण झाली, न्यायालय त्याच्यामध्ये वाहन सोडण्याचं कधी 60 दिवसाच्या आतही सुटतं, कधी कधी 5-6 महिनेसुद्धा एखादे वाहन सुटायला लागतात आणि वाहन सुटण्याचे आदेश त्याच्यामध्ये होतात.
त्यानंतर जे गुन्हेगार असतात त्यांचं काय होतं? त्यांना अटक होते की त्यांचीही अशी सुटका केली जाते काही कालावधीनंतर?
सुरुवातीला आपण अटक करतो. अटक केल्यानंतर आपण न्यायालयामध्ये हजर करतो. न्यायालय ज्या प्रकारे आपल्याला आदेश देतात त्याप्रमाणे आपण पुढची प्रक्रिया करतो. न्यायालयाने जर त्यांना लगेच जामीन मंजूर केला तर मग त्यांची तात्काळ सुटका होते आणि मग तो पुढील तपास सुरू असतो. पुढील तपासाच्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये चार्जशीट दाखल करतो. चार्जशीट दाखल केल्यानंतर मग ती प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रिया पुढे सुरू असते. ती प्रकरणं न्यायप्रविष्ट असतात. न्यायालय जसे त्याच्यामध्ये आदेश देतात म्हणजे त्याच्यामध्ये साक्षी पुरावे सगळे तपासले जातात न्यायालयाकडनं आणि मग त्याच्यामध्ये आदेश होतात आणि त्यानुसार न्यायालयाच्या आदेशानुसार आपण पुढील कारवाई करतो.
आपल्या इथे आल्यानंतर ज्या ठिकाणी तयार होते दारू तिथून आपल्या इथंपर्यंत येईपर्यंत त्याच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही आणि आपल्या इथे आल्यानंतर होते. मग ह्या पूर्ण एकंदर रूटमध्ये का कारवाई केली जात नाही? काय कारणं आहेत त्यामागची?
मॅडम, ॲक्च्युली तपासणी केली जात नाही किंवा असं काही नाही आहे. आपले बरेच चेकनाके आहेत, म्हणजे गोव्यापासून येताना सिंधुदुर्ग बॉर्डरला पण आपले वेगवेगळे तपासणी नाके आहेत. ते तपासणी नाके चुकवून ह्या गाड्या बऱ्याचदा येतात आणि गोव्यातून इकडे यायला किंवा बॉर्डरच्या कोणत्याही ह्याच्यातनं यायला वेगवेगळे चोर रस्ते आहेत. खूप पूर्ण जरी प्रशासन आपण त्या ठिकाणी हे लावलं, जोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये प्रॉपर इन्फॉर्मेशन नसते तोपर्यंत आपण त्यामध्ये काम करू शकत नाही. त्यामुळं आपल्याला इन्फॉर्मेशन प्रॉपर ठेवली तर आपल्याला त्यामध्ये माहिती मिळते. आणि अशा ह्या काही चोर रस्त्यांनी किंवा चुकवून ज्या गाड्या आलेल्या असतात, कधी कधी म्हणजे मागेच म्हणजे पकडल्या जातात, कधी सिंधुदुर्गमध्ये पण कॅच होतात, कधी रत्नागिरीत कॅच होतात, कधी आपल्याकडे कॅच होतात, कधी पुढे सातारा असेल किंवा सांगली असेल ह्या भागामध्ये पण हे कॅच होतात. कारण ते सराईत असतात. त्यांचे आपण ज्याप्रमाणे त्यांच्यावर पाळत ठेवतात तसं त्यांचेही प्रशासनाकडे किंवा पोलीस प्रशासन, राज्य उत्पादन शुल्क या दोन्हीकडे लक्ष असतं आणि त्याच्यातनं त्या गाड्या येतात. असं फक्त उद्देश हा असतो की ह्या कुठल्या न कुठल्या स्टेजला ती पकडणं फार महत्त्वाचं आहे. जे पहिला महत्त्वाचं आहे की पहिला बाँड्रीला आहे, पण बाँड्रीला जरी तिथे असले तिथनंही एखादे दुसरं सुटली तरी कुठल्या न कुठल्या स्टेप्सला ती पकडणं कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यात तरी, भले पोलीस प्रशासन असो किंवा राज्य उत्पादन शुल्क विभाग असो, कोणी ना कोणी ती गाडी पकडणं आणि तो मुद्देमाल हस्तगत करणं आणि त्या लोकांना म्हणजे शिक्षा होणं त्याच्यामध्ये गरजेचं असतं.
हे झालं तयार होणारी बाहेरची येणारी परराज्यातून येणारी दारू असेल. आता या गावठी दारू ज्या ज्या ठिकाणी चालवली जाते, इल्लीगल घटना या ठिकाणी होतात, त्या ठिकाणी कशा पद्धतीनं कारवाई केली जाते, काय प्रोसिजर असते त्या सर्वांची?
ज्यावेळेस ह्या गावठी दारूंचे जी उत्पादन ठिकाणं आहेत, ह्या उत्पादन ठिकाणांचा आम्ही पहिला अभ्यास करतो. सो आम्हाला बऱ्यापैकी जे आहेत की जिल्ह्यामध्ये कुठं कुठं गावठी दारूचं उत्पादन केलं जातं. आता पूर्वीचं रेकॉर्ड थोडंसं आम्ही चेक करतो की हां, ह्या ह्या ठिकाणी असे स्पॉट होते. मग ते स्पॉट आपण पहिलं व्हेरीफाय करतो की आता त्या ठिकाणी खरोखर ते भट्टी चालू आहे का. जर तशी पहिलं आपण इन्फॉर्मेशन घेतो आणि त्यानुसार आपण तिथं पूर्ण रेडिंग स्टाफ आहे, जो आमचे inspector, sub inspector, constabulary staff आहे, यांच्यासोबत आपण तिथं जाऊन तिथल्या ज्या भट्ट्या ज्या आहेत त्या भट्ट्या आपण उद्ध्वस्त करतो. आपण त्या भट्ट्या फोडल्या जातात. जे रसायन जे त्याच्यासाठी तयार केलेलं असतं ते रसायन आपण डिस्ट्रॉय करतो पूर्णपणे. जी गावठी दारू असते तिथे काढलेली असते तीसुद्धा आपण ती त्या ठिकाणी तिथेच फोडून तिथेच ती आपण नष्ट करून टाकतो.
सध्या लीगल आणि इलिगल असे यामध्ये दोन्ही प्रकार आहेत. लीगलमध्ये आता आपण बियर बार्स वगैरे आपल्या पूर्ण शहरामध्ये सुरू असतात, त्यांचं कसं असतं, त्यांचे जे ट्रान्सपोर्ट म्हणजे त्यांची जी दारू या ठिकाणी मागवली जाते किंवा त्यांचा जो बिझनेस चालवला जातो तो कशा पद्धतीनं असतो लीगल प्रोसिजरमध्ये?
लीगल प्रोसिजरमध्ये म्हणजे सर समजा FL3 असेल तर FL3चे ही जी जिल्हा अबकारी मंजुरी समिती आहे त्याच्यामध्ये त्याला ते लायसन मंजूर होतं. दुसरी गोष्ट आहेत की देशी दारू दुकानं आहेत किंवा वाईन शॉप्स आहेत, हे शासनाने मंजूर केलेली दुकानं आहेत आणि या दुकानामध्ये जर आपण FL3 म्हणजे परमिट रूम आता सगळेजण ओळखतात, FL3कडे जर माल यायचं असेल म्हणजे मद्य जर आणायचं असेल तर ते FL1 म्हणून गोडाऊन्स असतात, ते वेअरहाऊस म्हणून असतं, त्या वेअरहाऊसमधूनच ॲक्च्युली त्यांच्याकडे माल येणं अपेक्षित आहे. आणि ह्या ज्या बाहेर आपल्याला गाड्या मद्य घेऊन जाताना दिसतात तर त्यांच्याकडे ते प्रॉपर ट्रान्सपोर्ट पास असतो. त्या त्या FL1मधून FL3ला जर मद्य द्यायचं असेल तर किंवा FL2ला द्यायचं असेल तर तो FL1 टूकडे FL2कडे पास जनरेट होतो, तो ऑनलाईन पास जनरेट होतो आणि त्या पासाच्याद्वारे ती वाहतूक केली जाते.
यामध्येही काही गुन्हे घडतात का लीगल प्रोसिजरमध्ये आणि त्याच्यावरतीही तुम्ही कशा पद्धतीनं कारवाई करता?
यामध्ये सगळ्यात जास्त की FL3 किंवा CL3 असतील त्यांचेही काही विसंगती असतात. म्हणजे काही कधी कधी आपल्याकडे काही कंप्लेंट्स प्राप्त होतात, कधी कधी आपण क्रॉस तपासणी करतो किंवा हे व्यवस्थित व्यवसाय करतात किंवा काय अशा अनुषंगाने त्यांच्यावर जे करताना आपण विभागीय विसंगती गुन्हे दाखल करतो आणि त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई होते. कधी कधी खूप जर गुन्ह्याचा प्रकार बघून म्हणजे त्याच्यामध्ये जी विसंगती आढळलेली आहे ती जर जास्त सिव्हिअर असेल तर त्याच्यामध्ये सस्पेन्शनची पण कारवाई आपण काही ठराविक कालावधीमध्ये सस्पेन्शनची कारवाई करतो किंवा कधी कधी ती रद्दचीही कारवाई करतो.
आमचे प्रेक्षक असतील त्यांना काय आवाहन कराल?
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छिते की अवैध मद्य विक्री संदर्भात, निर्मिती संदर्भात किंवा वाहतुकी संदर्भात आपल्याला कोणतीही माहिती असेल तर ती माहिती एक्साईजचा व्हॉट्सॲप कंप्लेंट क्रमांक आहे जो 8422001133 मी पुन्हा एकदा रिपीट करते, 8422001133 हा आहे. या व्हॉट्सॲप क्रमांकावर सुद्धा आपण आपली कंप्लेंट नोंदवू शकता. दुसरा एक्साईज टोल फ्री क्रमांक आहे, तो आहे 1800 233 9999. या टोल फ्री क्रमांकावर सुद्धा आपण आपली तक्रार नोंदवू शकता. आपले जे काही नावं असतात त्याच्यामध्ये आपले गोपनीय राखले जातात. त्यामध्ये कुठल्याही म्हणजे ह्या आपलं नाव उघडकीस येत नाही. तर असे आपल्याला काही निदर्शनास आलं तर आपण निश्चिंत ह्या टोल फ्री क्रमांकावर आणि व्हॉट्सॲप नंबरवर आपण कंप्लेंट नोंदवू शकता. धन्यवाद.
आज आपल्यासोबत एक्साईज अधीक्षक स्नेहलता नरवणे मॅडम होत्या. त्यांनी दारू नेमकी दारूचं जे काही तस्करी होते ती कशी पकडली जाते, त्यावरती कारवाई कशी होते, पुढे त्या दारूचं काय होतं, त्यामध्ये लीगल असेल इलिगल असेल या सर्वांबद्दलच माहिती सांगितली. अशाच विविध विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा TVNXTMARATHI.